वाई चा गणपती. हेमाडपंथी स्थापत्यकलेतील हे मंदिर वाई शहराचे कोणत्याही प्रकारच्या आपत्तीपासून आणि शत्रूच्या हल्ल्यापासून संरक्षण करण्यासाठी बांधले गेले होते. या मंदिराचे नाव देवतेच्या आकारावरून पडले आहे, जे दहा फूट उंच आणि आठ फूट रुंद आहे. ढोल्याचा अर्थ प्रचंड आहे, म्हणूनच या मंदिराला ढोल्या गणपती असे म्हणतात. वाईला दक्षिण काशी, दक्षिणेचे काशी किंवा वाराणसी असे संबोधले जाते, कारण या शहरात शंभरहून अधिक मंदिरे आहेत. वाई हे महाराष्ट्रात कृष्णा नदीच्या काठावरील घाट आणि मंदिरासाठी, विशेषतः गणपती घाटावरील ढोल्या गणपती मंदिरासाठी ओळखले जाते. या मंदिरामुळे वाईची कीर्ती वाढली आहे. हे वाईतील सर्वात मोठे आणि भव्य मंदिर आहे, जे सतराशे बासष्टमध्ये गणपती गल्लीतील कृष्णा घाटावर सरदार गणपतराव भिकाजी रास्ते यांनी बांधले होते. मंदिराच्या भव्य सभामंडपाला तिन्ही बाजूंनी कमानी आहेत आणि आत सहा फूट उंच आणि सात फूट लांबीची गणपतीची बसलेली दगडी मूर्ती आहे. पाचगणीजवळ वसलेले वाई हे एक विलक्षण शहर आहे, जे त्याच्या समृद्ध सांस्कृतिक वारसा, शांत वातावरण आणि आश्चर्यकारक नैसर्गिक सौंदर्यासाठी ओळखले जाते. हे शहर असंख्य प्राचीन मंदिरे, ऐतिहासिक स्थळे आणि नयनरम्य घाटांचे घर आहे, ज्यामुळे ते इतिहासप्रेमी, निसर्गप्रेमी आणि छायाचित्रकारांसाठी एक आदर्श ठिकाण आहे. वाई म्हणजे पाणी. हवाईयन लोकांसाठी वाई ही एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे आणि म्हणूनच ती अनेक नावांमध्ये समाविष्ट आहे. दोन्ही ठिकाणांची नावे जसे की वाईमानलो, वाईकिकी आणि वाईहू आणि अनेक कुटुंब आणि दिलेल्या नावांमध्ये वाईचा वापर समुद्राच्या पाण्याशिवाय कोणत्याही प्रकारच्या द्रव्यासाठी केला जाऊ शकतो. या गणपतीचे वैशिष्ट्य म्हणजे मोठी मूर्ती आहे. मंदिरातील गणपतीची मूर्ती खूप मोठी असल्याने ज्याच्यामुळे तिला ढोल्या गणपती असे म्हणतात. हे मंदिर कृष्णा नदीच्या काठावर असलेल्या मंदिराची दृश्ये खूप सुंदर आहेत. वाई हे धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचे ठिकाण मानले जाते आणि मंदिरही खूप प्राचीन आहे. मंदिराच्या मागील भिंतीची रचना त्रिकोणी आहे, जी नावेच्या टोकासारखी दिसते, ज्यामुळे पुरापासून संरक्षण होते. मंदिराचे शिखर वाईमधील सर्व मंदिरांपेक्षा उंच आहे, सुमारे चोवीस मीटरची. वाई चा गणपती हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे धार्मिक ठिकाण आहे आणि पर्यटकांना आकर्षित करते. संथ वाहणारी कृष्णा नदी आणि पुरातन मंदिर, सुंदर आणि रेखीव कळस, इतका सुंदर नजारा असेल आणि आजूबाजूला गणपतीचं मंदिर म्हणजे भारून टाकणारं वातावरण. हे आहे वाईचं ग्रामदैवत अर्थात ढोल्या गणपतीचं मंदिर.
येथे दररोज हजारो भक्त या मंदिराला भेट देतात. वाईकरांसाठी तर हा आध्यात्मिक ठेवा आहे. वाईमध्ये सिद्धेश्वर मंदिरातील श्री सिद्धनाथांची संजीवन समाधी, गंगारामेश्वर, काशी विश्वनाथ, लक्ष्मीनारायण, समर्थ रामदासांनी स्थापन केलेले रोकडोबा हनुमान मंदिर इत्यादी मंदिरे सुद्धा येथे आहेत. वाईच्या गणपतीची मूर्ती एकसंध काळ्या दगडात कोरलेली असून हा दगड कर्नाटकातून आणला आहे. सध्या मूर्तीला भगवा रंग दिला आहे, त्यामुळे मूर्तीचे मूळ रूप दिसत नाही. हा गणपती उकिडवा दोन्ही मांड्या रोवून बसला आहे. प्रसन्न मुद्रेतील गणपतीस यज्ञोपवीतासह मोजके अलंकार घातले आहेत. यात गळ्यातील हार, बाजूबंद व पायातील तोडे स्पष्ट दिसतात. मूर्तीच्या मागील प्रभावळ अर्धचंद्राकृती तीन मीटर त्रेसष्ट सेंटीमीटर इतकी उंच आहे. गर्भगृहाचे छत ही जणू तत्कालीन स्थापत्यशैलीची किमयाच म्हणावी लागेल. वाईसह राज्यातल्या भाविकांची या गणपतीवर मोठी श्रद्धा आहे. तुम्ही वाईला गेला नसाल तर कृष्णाकाठच्या या महागणपतीचं दर्शन घेण्यासाठी नक्की जावा. ओम गण गणपतये नमः.